समस्त बारी समाजाचे दैवत राष्ट्रसंत रुपलाल महाराज यांचे राष्ट्रीय स्मारक अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती येथे मंजूर होऊन एक वर्ष होत आहे. परंतु काही प्रशासकीय निधी तरतुदीच्या अनुषंगाने स्मारकाचं काम संथगतीने सुरू आहे. याबाबत कार्यवाही करण्याचे निर्देश माननीय जिल्हाधिकारी अमरावती यांना दिलेले होते. त्यानुसार जिल्हाधिकारी अमरावती व संबंधित विभागाने दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी महासंघाची व समाज बांधवांच्या उपस्थितीत आराखडा बैठक घेऊन स्मारकाचा प्रस्ताव प्रशासकीय मंजुरीसाठी व आर्थिक तरतुदीसाठी महाराष्ट्र शासनाकडे पाठविला होता. तसेच बारी समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी संत रुपलाल महाराज आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली आहे. तथापि संचालक मंडळाची नेमणूक प्रलंबित आहे. सदरच्या चांगल्या कामाबद्दल संपूर्ण बारी समाजाच्या वतीने बारी महासंघाकडून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली आहे. बारी समाजाच्या दोन्ही मागण्या शासनाने त्वरित मंजूर केल्याने देशातील समस्त बारी समाज सदैव ऋणी आहे. सदरच्या श्री संत रुपलाल महाराज राष्ट्रीय स्मारकाचं भूमिपूजन हे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते येत्या दिवाळीपूर्वी व्हावे अशा विनंतीचं पत्र, तसेच आर्थिक विकास महामंडळाचे कामकाज तत्पर सुरू व्हावे व त्यावर बारी समाजाचे संचालक मंडळाची नेमणूक व्हावी यासाठी समाज बांधवाची एक बैठक तत्पर लावून समाजाचा जिव्हाळ्याचा विषय मार्गी लावावा अशा विनंतीचं पत्र तहसीलदार पुष्पा सोळंके यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे दिलं आहे. तसेच सदर विनंती पत्राची मोहीम ही संपूर्ण महाराष्ट्रात होत असून या प्रसंगी निवेदन देताना प्रसिद्धी प्रमुख मनोहर मुरकुटे, उमेश भोंडे, संजय नाठे, निलेश ढगे, देविदास गुजर, महेंद्र धुळे व अन्य समाज बांधव यावेळी उपस्थित होते.
संपूर्ण बारी समाजाचं दैवत राष्ट्रसंत रुपलाल महाराज यांचे राष्ट्रीय स्मारक तसेच संपूर्ण बारी समाजाचा आर्थिक, शैक्षणिक दृष्टिकोनातून गरीब व व्यावसायिक दृष्टिकोनातून उत्थान व्हावं यासाठी शासनाने आर्थिक विकास महामंडळ मंजूर केलं. त्याबद्दल सर्व समाज त्यांचा शतशः पुनश्च आभारी आहे. परंतु गेले 8-9 महिन्यापासून पूर्वी जे स्मारक आणि आर्थिक विकास महामंडळ मंजूर केलं शासनानं, त्यासाठी गेल्या 8-9 महिन्यापासून अजूनपर्यंत त्याच्यावर निधीची तरतूद झाली नाही. त्यामुळे ती तरतूद पूर्ण येत्या 15 दिवसात, एक महिन्याच्या आत शासनाने करावी याविषयीचं पत्र आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय यांना माननीय तहसीलदार यांच्यामार्फत आज दिलेलं आहे. शासन त्यावर योग्य निर्णय घेऊन आमची मागणी पूर्ण करेल अशी आम्हाला आशा आहे. आर्थिक विकास महामंडळावर कसं आहे, शासनानेच ते एक म्हणजे उपकंपनी केल्यामुळे काय झालं की ते आपल्या याचं जे अशासकीय सदस्य असतात ते त्या सदस्यांची नेमणूक हे समाजातूनच व्हावी अशी आमची इच्छा.
Bureau report, RCN news.